ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज. विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धैन मुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतञ्च अद्वैतभावपटता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्त भगवान अवतीर्ण एवं श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुतम्. सुसुप्ती अवस्था हृदयस्थान पशंती वाजा वाचानंद भोगजान द्रव्यशक्ती तमगुणमान मकर मात्रा प्राज्ञ अभिमान. सुसुप्ती अवस्था हृदयस्थान, सुसुप्ती अवस्था तिचं ठिकाण आहे हृदय, ते ठिकाण तिचं. वाचा आहे पश्यंती, वाचा भोग आहे आनंद, द्रव्यशक्ती तमगुण प्रधान आहे असणारी सुसुप्ती आणि तिची मात्रा असणारं मकार मात्रा आणि तिचा अभिमानी आहे प्राज्ञ. जागृतीचा अभिमानी हे विश्व, स्वप्नाचा अभिमानी हे तेजस आणि सुसुप्तीचा अभिमानी प्राज्ञ म्हणजे जाणणारा. प्राज्ञ म्हणजे जाणणारा, साक्षी, प्रकाशक, ज्ञान प्रकाशक. प्राज्ञ म्हणजे जाणणं, प्राज्ञ म्हणजे ज्ञान होणं, कळणं, अनुभवाला येणं, त्याचं प्रत्यक्ष होणं, त्यालाच शास्त्रीय भाषा आहे प्राज्ञ म्हणजे जाणणारा. म्हणून सुसुप्ती अवस्था जी आहे तर मोबाईल बंद करा आपापले.
बंद करून ठेवला.
हो, म्हणून तिन्ही अवस्थेचा आपल्याला अनुभव आहे. जागृती पाहिली आपण इंद्रिय वृत्ती घेऊन. कोणती वृत्ती घेतली तिथं? इंद्रिय वृत्ती. मन इंद्रियात आलं तरच जागृती आहे. मनच जर इंद्रियात नाही आलं, वृत्तीच जर इंद्रियात नाही आली तर मग जागृती ठरत नाही. जर तुमचं मनच इंद्रियात आलं नाही तर जागृती ज्याला म्हणते ती उडाली जागृती. इंद्रिय मन इंद्रिय घेऊन जागृती आहे. जर तुमचं वृत्तीच जर नाही इंद्रियात आली, तुका म्हणे मग नाही वृत्तीवरी, वृत्तीवर जरी नाही आली तर मग कशाची आली जागृती? आपण वृत्तीवर येतो म्हणून का ठरती? जागृती ठरती. जर वृत्तीवरच नाही आले तुम्ही तर जागृती अवस्था संपली.
म्हणून पाच इंद्रियांनी जे प्रत्यक्ष होतं ती जागृती आहे. डोळ्याने रूपाचं प्रत्यक्ष होतं, कानाने शब्दाचं प्रत्यक्ष होतं, नाकाने गंधाचं प्रत्यक्ष होतं, जिभेनं रसाचं प्रत्यक्ष होतं, त्वचेनं स्पर्शाचं प्रत्यक्ष होतं. काऊन की त्याच्यामध्ये वृत्ती येत असते. डोळ्यात वृत्ती आली की रूपाकडे जात असते, रूपाचा आकार धरते. कानात वृत्ती आली की शब्दाचा आकार धरते, नाकात वृत्ती आली की गंधाचा. वृत्ती काय धरीत असती?
आकार.
आकार धरीत असते. आणि वृत्तीचा वृत्तीनं त्या पदार्थाचा आकार धरला त्याला वृत्तीव्याप्ती असं संज्ञा देत असतील. वृत्तीनं पदार्थ व्यापला आणि तिथं चिदाभास आहेच, फलव्याप्ती म्हणजे ज्ञान झालं. कशाचं?
ते वस्तू
व्रत त्या वस्तूचं, ती वस्तू आहे त्या वस्तूचं काय झालं?
ज्ञान
ज्ञान झालं. नाहीतर तुमची वृत्तीच नाही गेली तर पदार्थ पदार्थ ठरतच नाही. काय ठरत नाही?
पदार्थ
पदार्थ ठरतच नाही. काय नाही गेली तर? हां, आकार नाही धरला वृत्तीनं, वृत्ती तिथपर्यंत नाही गेली तर तो पदार्थ पदार्थ ठरत नाही.
वृत्तीने आकार नाही धरल्यावर काय?
म्हणून सगळं जे आहे ते वृत्तीमुळं आहे. म्हणून तर महाराजांनी हरिपाठा सांगितलं, निज वृत्ती काढी. सगळ्यात जवळ काय आहे तुमच्या? वृत्ती जवळ आहे. शरीरापेक्षा इंद्रिय जवळ आहेत, इंद्रियापेक्षा वृत्ती जवळ आहे. स इन बघा, हे जगापेक्षा शरीर जवळ आहे, घरापेक्षा, घरातल्या पसाऱ्यापेक्षा, पाहुण्या रावण्यापेक्षा, घरातल्या लेकरा बाळा पत्नी सगळ्यापेक्षा तुमच्याजवळ काय आहे? शरीरामुळं सगळं आहे. घर शरीरामुळं, लेकरं शरीरामुळं, बायको शरीरामुळं, इवाई जावाई जे काय असेल ते कशामुळं? कपडे शरीरामुळं, दागिने शरीरामुळं, काय काय जे घरात तुम्ही साठवून ठेवले पसारा ते केवळ कशामुळे? शरीरामुळे. आणि शरीर तुमच्या कसं आहे? जवळ आहे. आता शरीरा इतकं काय जवळ आहे? काहीच जवळ नाही. आता शरीर जवळ आहे का त्याच्या आत इंद्रिय जवळ आहेत? इंद्रिय जवळ आहेत. इंद्रिय जवळ आहेत का वृत्ती जवळ आहे? फार जवळ आहे वृत्ती. वृत्ती इतकं जवळ म्हणून निज, निज म्हणजे जवळ. निज वृत्ती काढी. कशातून काढ? विषयातून काढ. कशातून काढ? बाहेरून काढ. तिला विषयात रमू देऊ नको. विषयातून तिला काढून घे. त्या विषयातून काढ. विषय विषय त्याग करी. विषयाचा विषयाप्रमाणे काय कर? त्याग कर. म्हणून इंद्रियाशी चोरून जेवी तयाशीच भावे, त्याला मिळत असतंय. कोणाला मिळत? इंद्रियाचे कवाड लावून. जसा तो कदिरू ब्राह्मण घरात जेवत होता कवाड लावून. भागवतात नाही ऐकलं का तुम्ही? कदिरू ब्राह्मण होता, पण कसा जेवायचा तो?
आवडलं
कवाड लावायचा आणि आत काय करायचा? जेवायचा. इतका चिकट होता तो, लेकरायला पण म्हणायचा पोटभर जेवू नका, अर्धालच खा, मरत नाही तुम्ही. इतका काय होता तो, इतका चेंगट होता की स्वतः बी खात नव्हता, दुसऱ्याला बी, अरे लेकरा बाळाला खाऊ देत नाही तर दुसऱ्याचं जाऊ द्या. आणि मग त्याच्या संपत्तीला आग लागली. ऐकलेलं ना भागवत तुम्ही? पेटलीच त्याची सगळी घरं, सात आठ घरं बंगले होते त्याचे, मोठमोठ्याल्या माड्यान माळदन सगळेच पेटले एकदाच. पुन्हा लोकही झू लागले. ती बायको म्हणती तुम्हाला कधी चहा पाजलाय नाही, कधी यांनी पंगत उठिली आणि लागले तुम्ही ही जायला, जळू दे म्हणे मेल्याची नवऱ्याचंच मग जळू दे म्हणे याचं, तुम्ही कोणी जू नका. सगळी त्याची संपत्ती खाक झाली जळून. आणि मग तो जंगलात गेला आणि मग तिथं दहा बारा वर्षे तपश्चर्या केली आणि मग त्याला उपरती झाली. आणि उपरती झाल्यानंतर संन्यास घेतल्यानंतर गावात आला. मग त्या भागवतामध्ये भिक्षुगीत गायलेलं आहे, त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे. एवढं करून पण मला काय नाही मिळालं समाधान, हे सगळं सोडून आता मी समाधानी आहे. आता कसा झालो? आता निश्चिंतीने पाऊलो विसावा, खुंटली या धावा प्रश्नेच या. म्हणून आपलं जे चिंतन चाललं, सुसुप्ती अवस्था. कोणची अवस्था? बरं तिचा तुम्हाला परिचय अनुभव आहे. रोज संध्याकाळी तुम्ही झोपता, कुठं जाता? सुसुप्तीत जाता. म्हणून तिथली मूढ वृत्ती, ती वृत्तीची पण कशी आहे? मूढ. तो प्रलय आहे, प्रलयच आहे तो बी, जगाचा अंत आहे तिथं. इंद्रियाचा, प्राणाचा, मनाचा, सगळ्याचा काय आहे तिथं अंत आहे. त्याला लय निवृत्ती म्हणावं त्याला. कोणची निवृत्ती? लय निवृत्ती. आणि लय निवृत्ती जरी केली तरी ती न लय निवृत्ती लय वेळ राहत नाही, ती निवृत्ती जात असते, पुन्हा जागृती येत असते. आणि तिथला जो आनंद आहे सुसुप्तीतला, आवरणासहित आनंद आहे, अज्ञान आहे तिथं. बघा, सुसुप्तीत तुम्ही बी आहे आणि अज्ञान बी आहे. अज्ञान ज्ञानाने जातं, बाकी कशाने जात नाही. जसं रात्र सूर्याने जाती, बाकी कशाने जात नाही. तहान पाणी पिऊनच जाती, कशाने जात नाही. भूक अन्न खाऊनच जाती, कशाने जात नाही. तसं जे अज्ञान आहे, मी न कळणं, ब्रह्म न कळणं, आत्मा न कळणं, हे अज्ञान, अज्ञानासहित आत्मा सुसुप्तीत आहे, आवरणासहित. आवरण म्हणजे अज्ञान. आणि तो जो आनंद आहे तिथला आवरणासहित आनंद आहे. म्हणजे अज्ञान बी आहे आणि तुम्ही बी आहे. तुम्ही तुमचा तुम्ही म्हणता की मला तिथं काहीच कळालं नाही. कुठं?
मला मी होतो पण मला काही कळालं नाही. आणि कसा होतो? सुखाने होतो. कसा होतो तिथं? मग तुम्हा तिथं तुम्ही सुख भोगलं तर मग तिथं काय घेऊन सुख भोगलं? तिथला तुम्हाला जो सुखाचा अनुभव आलेला आहे काय घेऊन आला? काहीच घेऊन नाही आला. तिथलं तिथं शब्द नव्हता, तिथं रस नव्हता, स्पर्श नव्हता, गंध नव्हता, कोणताच विषय तिथं सुसुप्तीत नव्हता. इंद्रियच नव्हते विषय भोगण्याकरता आणि मनच नव्हतं इंद्रियात याकरता. कुठं? सुसुप्तीत मन विलीन झालं होतं अज्ञानात. वेष्टी अज्ञान, वेष्टी म्हणजे स्वतःच्या अज्ञानात, समिष्टी म्हणजे माया आणि वेष्टी म्हणजे अविद्या. तुमच्या पुरतं अज्ञान ती कोण काय ती? ते वेष्टी अज्ञान म्हणजे अविद्या आहे ती. आणि समेष्टी म्हणजे माया, ब्रह्मस्वरूपावर अध्यस्त असणारं अज्ञान ती माया आहे, ते समेष्टी अज्ञान. समेष्टी अज्ञानामध्ये जगाचा लीन होणं म्हणजे प्रलय, त्याला काय म्हणते? प्रलय. आणि इथं जगाचा आणि ह्या पिंडाचा आणि ह्या सगळ्या ब्रह्मांडाचा लय होणं वेष्टी अज्ञानात, याला याला बी काय म्हटलंय? हा, पण कोणचा प्रलय हे हो? लय निवृत्ती. ही कोणची निवृत्ती? आणि तुम्हाला करायची आत्यंतिक निवृत्ती. जग दिसून नाही, हे सगळं दिसलं तरी खरं नाही, याला म्हणते आत्यंतिक निवृत्ती. आत्यंतिक निवृत्ती पुन्हा दिसून नाही, काय नाही. मग तुम्हाला जर वाटत असेल हे दिसल्यामुळं आम्हाला दुःख आहे तर मग वृत्तीवर येऊ नका, दिसायचा प्रश्नच मिटला. हे दिसूच नाही असं तुम्हाला वाटत असेल, काय दिसू नाही, हे पिंड ब्रह्मांड, हे जग, हे विषय, हे पसारा काय होऊ नाही, तो का म्हणे मग नाही वृत्तीवरी. सोपा सोपा मंत्र आहे, कशावर येऊ नका. बरं, वृत्तीवर नाही आली की संपलं, हे जगच नाही. तुम्ही वृत्तीवर येता, नुसतं वृत्तीवरच येत नाही तर दिसतं ते खरं समजिता. होय, मग दिसतं ते खरं म्हणल्यानंतर मृगजळ दिसलं खरं माना ना त्याला, सिपलीवर रज दिसलं खरं म्हणा ना त्याला, स्वप्न बी दिसलं तुम्हाला खरं म्हणा. मग दिसतं ते खरं असतं का? असं असतं का? जे दिसतं ते खरंच असतं असं असतं का? असा नेम आहे का? हां, अरे दिसू द्या, पण दिसून बी काय नाही ते खरं नाही. बऱ्याच गोष्टी दिसत्यात पण विचाराने काय नाही ठरल्या त्या. आणि त्याला प्रमाण आहे संताचे, जे जे देखणे सकळ हे तो स्वप्नीचे मृगजळारे, जे जे दिसायलं ते सगळं खोटं आहे. तुमच्या इंद्रियाने तुमच्या मनाने जे जे कळायलं ते सगळं काय खोटं आहे. म्हणून सुसुप्ती अवस्था केवळ तिथं काय आहे, केवळ तुम्ही हे तर अज्ञान आहे, दोनच गोष्टी आहेत तिथं. सुसुप्ती अवस्थेमध्ये काय काय केवळ ती.